नमस्कार मंडळी, आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आताच 2 दिवसापूर्वी 4 जूनला लोकसभेला ज्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल लागला आणि त्यामध्ये आपल्या राजापूर म्हणजे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी 46 या मतदारसंघातून जे उमेदवार उभे होते त्यामध्ये आपले तांबडेसाहेब आहेत, अमृत तांबडेसाहेब आहेत. तर ते सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या रिंगणात उभे होते. तर त्यांनीच आपल्याला याला जे मतदार आहेत त्यांना काही दोन शब्द बोलायचे आहेत त्यांना, त्याबद्दल इथे मला बोलवलं आहे आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन इथे आम्ही ते आलेलो आहोत. तर बोला साहेब, थांबा एक मिनिट.
नमस्कार नमस्कार. राजापूर लांजा साखरपा या विधानसभेसाठी आता लोक इच्छुक आहेत. त्याच्या आधी मी पहिलं म्हणजे लोकसभेला मला जी मतं मिळाली अगदी प्रचंड म्हणता येणार नाहीत, पण ज्याप्रमाणे मी प्रचार केला त्याप्रमाणे मला 5582 मतं मिळाली. त्या टपाली सुज्ञ 19 मतदान आणि बाकीची सर्व माझे चाहते किंवा माझ्या वचननाम्याला ज्यांनी प्रतिसाद देऊन मला मतदान दिले किंवा माझे जे कार्यकर्ते किंवा मला मानणारे असे 5582 लोकांनी मला मतदान करून जे माझं प्रोत्साहन वाढवलं त्याबद्दल त्यांचे पहिले आभार, मतदारांचे आभार. मतदारांनी चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद दिला की ज्यांनी मला खरोखरच त्यांना वाटलं की तांबडे अमृत अनंत राजापूरकर यांना आपण आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि त्यांनी आपलं लाख मोलाचं बहुमूल्य मत कुठेही पैसे न घेता मला दिलं. त्यामुळे मी त्यांचे पहिले आभार, शतशः मी ऋणी आहे त्यांचा. त्याबरोबर आताच लोकसभा पार पडली आहे, त्यात राणे साहेबांचा विजय झाला, त्यांना आम्ही अभिनंदन केलं आणि त्याच्यानंतर आता पुढच्या वाटचालीला आम्ही चाललो आहे. तर आता राजापूर हे राजापूर लांजा साखरपा म्हणजे हा ओपन आहे, इथे कोणी येऊन लढू शकतो. त्यात आता रत्नागिरीवरून एक उमेदवार आले, ते म्हणाले मी राजापूर लढणार. आम्ही त्यांना अभिनंदन, राजापूरमध्ये येऊन तुम्ही लढा. त्याच्यानंतर आता सिंधुदुर्गमधील नितेश राणे साहेब ते बोलले मी पुढचं राजापूर लांजा साखरपा लढणार, तर त्यांना पण अभिनंदन, त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन. किरण सामंत लढणार, त्यांना पण अभिनंदन. त्याशिवाय इथे लोक आता बोलतात की काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे, तर कदाचित हुस्नबानू खलिफे राहतील, तर त्यांना सुद्धा अभिनंदन, त्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन की बाबा त्यांनी उभं राहावं. त्याशिवाय इथे उद्धव ठाकरे गटाचे राजन साळवी विद्यमान आमदार आहेत, ते सुद्धा इथे उभे राहतील, तर त्यांना सुद्धा अभिनंदन आणि शुभेच्छा. आता मी मात्र 2006 सालापासून मनसेचं काम करतो आहे. मी मनसेची निवडणूक एक लढवली आहे, त्यानंतर आता पहिली लोकसभा लढवली आहे, तर मला तिकीट मिळेल अशी मी आशा बाळगतो. मी मनसेचं काम करत राहणार आहे. मी परवा ठाण्यामधला सुद्धा लोकांनी व्हिडिओ बघितला रेल्वेचा, माझी छोटे छोटे आंदोलन माझी चालू असतात. तर राजापूर लांजा साखरपा ही विधानसभा मी 100% लढवणार. कारण की का लढवणार त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की हे मैदान, आता हे मैदान बघा, या मैदानाची परिस्थिती बघा. हे ऍक्टिव्हिटी सेंटर आहे, हे गोडाऊन केलेलं आहे अक्षरशः, हे गाड्या लावण्यासाठी आणि हे कामगार लावण्यासाठी. इथे जिम आहे, ती जिम बंद पडली. इथल्या स्थानिक मुलांना जिम नसल्यामुळे मोबाईलवर पबजी खेळतात लोक. ही परिस्थिती आहे. हे बघा, हे सगळं असं गोडाऊन केलेलं आहे. इथले सगळे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी गोडाऊन केलेलं आहे आणि इथे पार्किंगची सोय केलेली आहे. या मैदानाला गेट नाही आहे, त्यामुळे ही सगळी गुरं बाळगतात. आणि या मैदानाची दुरवस्था बघा, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी खडी, वाळू, सिमेंट टाकायसाठी गोडाऊन. आणि ही या सरकारने आणलेली विषारी झाडं जे जमिनीतलं पाणी संपवतात. गुलमोहर हे भारतीय झाड नाहीये, त्यामुळे इथे जांभळाचं, काजूचं, आंब्याचं, फणसाची झाडं लावायला पाहिजेत. आणि दरवर्षी ह्याच खड्ड्यात झाडं लावतात नगरपालिका, असं माझं म्हणणं आहे. ही झाडं कोणी लावली? जे सद्गुरूवाल्यांनी लावली नाही जगवली, याचा आमच्याकडे प्रूफ आहे. आता ही नदी बघा, हे आता काम चालू आहे. ही नदीची माती काढली, पण याला दोन बाजून बांधी कोण घालणार? याला कॉन्क्रीटची बांधी पाहिजे, नाही तर परत हा पूर आला की सगळा गाळ नदीत. म्हणजे दरवर्षी काढायचा आणि परत नदीत घालायचा. याच्यावर मी RTI पण टाकला, पण तुम्ही गाळ किती काढलात, तो कुठे टाकलात, याच्यावर मी राजापूर नगरपालिकेमध्ये मी RTI टाकलेला आहे. राजापूरमध्ये बरेच प्रश्न आहेत. आता पूरग्रस्तांना स्थलांतरिताच्या नोटिसा दिल्या, मला सुद्धा नगरपालिकेने नोटीस दिली, पण स्थलांतरित कुठे होणार मी? स्थलांतरित होणार मी कुठे? कलेक्टरांच्या केबिनमध्ये मी यावर्षी माझं जेवणाचं सगळं सामान घेऊन जाणार आणि माझ्याकडे दुसरी जागाच नाही आहे. मग ह्या चुकीच्या पद्धतीने नोटिसा बजावतात. तसंच तहसीलदार लोकांकडे पण मी RTI टाकलेले आहेत किंवा तुम्ही कसं काय करताय. प्रांत मॅडम त्यांच्याकडे पण केलंय. हायवेचे पैसे, आता हायवे झाला, लोकांचे पैसे येत नाहीत. शिळामधलं धरण, तर राजापूरांचे स्थानिकच आमदार हे प्रश्न मांडू शकतो आणि बाहेरच्या लोकांना काही पडलेलं नाही आहे. शिळातल्या लोकांच्या धरणामध्ये जमिनी गेल्या, अजूनही मोबदला मिळाला नाही. हायवेमध्ये किती लोकांच्या जमिनी गेल्या त्याचा मोबदला मिळाला नाही आणि तो अजूनपर्यंत का थांबवलेला आहे त्याची उत्तरं मला प्रांत, तहसीलदार, कलेक्टर, त्याशिवाय नगरपालिका यांच्याकडे मी सारखे RTI टाकत असतो. माहिती अधिकारात मी माहिती मिळवू शकतो, त्याप्रमाणे मी टाकत असतो. त्याची उत्तरं मला मिळत नाहीत, योग्य मिळत नाहीत. त्याच्यासारखे मी कायम आंदोलन करत राहणार. आता मी राजापूर लांजा साखरपा हे आज जर हे लोक बाहेरून येऊन सांगतायत की मी लढवणार, तर त्यांना आपण अभिनंदन आहे, त्यांना शुभेच्छा देतोय आपण. राणे साहेब असू देत, सामंत साहेब असू देत, मॅडम, पण मी पण का लढू नये? आज सर्वसामान्यांसाठी मी इथे आहे. तो बघा झेंडा फडकतोय, बघितलात का? तर हे आपलं मनसेचं ऑफिस आहे, मनसे शहर कार्यालय आहे आपलं, आणि मी मनसेचा कार्यकर्ता आहे. राज साहेबांनी जर आपल्याला तिकीट दिलं तर वा वा, अन्यथा मला अपक्ष आत्तासारखं लढावं लागेल. आता सुद्धा मी लोकांचे प्रश्न घेऊन लढतोय. अहो, इथे वानरांचा प्रश्न आहे, वानर एवढे आहेत. मी साधा वानरांचा प्रश्न मांडला तर राजापूर खबरबातला लगेच बातमी आली की वानरांची नसबंदी होणार. झाली का? अहो, ह्या मैदानाला इथले मंत्री आमचे उदय सामंत अतिशय चांगले मंत्री आहेत, त्यांनी 2 कोटीची घोषणा केली होती. आतापर्यंत मी 2 कोटी कुठे आलेले बघितलंच नाही. 2 कोटी जर आले तर हे मैदान अतिशय चांगल्या प्रकारे होईल. जर 2 कोटी जर आले विधानसभा होण्याच्या अगोदर आणि ते कामे चालू झाले तर मी माझा विचार बदलू शकतो, बरोबर आहे की नाही? पण जर इथे कामच होत नाहीत, राजापूरसाठी फंडच येत नाही, तर मी काय करणार सांगा? राजापूर लोकांचे प्रश्न नाही आहेत का? राजापूरच्या खेळायला काय आहे? हे क्रीडांगण आहे, पण हे क्रीडांगण नसून इथे फक्त सभा, राजकीय सभा घेतल्या जातात. क्रीडांगणासाठी इथे ऍक्टिव्हिटी सेंटर आहे का? बाकीचे गेम आहेत का? इंडोर गेम आहेत का? तर नाही आहेत. मुलं बघा तिकडे चौकात, तिकडे जाऊन बघा पबजी खेळत बसलेत का? इंडोर गेमच नाही, पावसातून इंडोर गेम नाहीये, मैदानाला गेट नाहीये, मैदानाची ही दुरवस्था बघा. ह्या एक प्रश्न झाला. असे अनेक प्रश्न आहेत, अनेक हजारो प्रश्न आहेत. राजापूर लांजा साखरपा 100% लढवणार, कारण की माझं असं म्हणणं होतं की हातणकर जे झाले, भाईसाहेब हातणकर, त्यानंतर लोकल कुठचाही इथे नेता दिला गेला नाही आणि राजापूरचा स्थानिक उमेदवार नसल्यामुळे राजापूर हे दिवसेंदिवस मागास होत चाललेलं आहे. राजापूरचे प्रश्न कोण मांडणार? त्यासाठी मला राजापुरातून एक तर कुणबी समाजाचा एक होतकरू आणि सर्वसामान्यांना मागणारा अशा माणसाला तिकीट दिलं पाहिजे, अन्यथा सर्वांनी उभं राहूया, ज्याचा विजय होईल ते बघूया, सर्व पक्षांनी राहूया तर अजून मजा येईल, असं माझं म्हणणं आहे. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, मला जे 5582 लोकांनी मतदान केलं त्यांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय Maharastra, जय मनसे. मी मनसेचं कार्य करतच राहणार आणि करतच आहे आणि माझी आंदोलनं होतच राहणार. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की ज्यांना पूररेषेमध्ये प्लॉट मिळालेला नाही आहे आणि ज्यांना नगरपालिकेने अनधिकृत नोटिसा दिल्यात की स्थलांतरित करा, त्यांनी 16 जूनला कलेक्टर ऑफिसला स्थलांतरित करूया आपण सगळ्यांनी. त्याशिवाय कलेक्टर ही यंत्रणा जागी होणार नाही. जय हिंद, जय Maharastra.
धन्यवाद.